The next day.
When I'm blue, I think of you and your eyes, how they look at mine, so kind and like.
हे नमस्ते गाईज, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, व्लॉग सुरू होत आहे मामांच्या गावावरून. सध्या सकाळचे 10:30 होत आहेत आणि काल रात्री आम्ही 9:30 वाजता CSTवरून देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसलो होतो. सध्या आम्ही चूल वगैरे इथे पेटवलं आहे, कारण की जस्ट आम्ही इथे पोहोचलो. गुंज म्हणून एक आमचं गावाचं नाव आहे, मम्मीचं मामांचं गाव आहे. सो तिथे सध्या आम्ही आहे. 14 तारखेला आजीचं वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो आणि इथे थोडीशी पूजा वगैरे केल्यावरती जेवण वगैरे जे आहेत, आमचे फॅमिली मेंबर्स येतील, गावातले जे लोक असतील ते सगळे इथे जमा होतील. जसं आम्ही गावात एंटर झालो ना, तसं आजीची लगेच आठवण आली अचानक, कारण की ती आमची वाट बघत दरवाजावरच बसायची की मुलं येतील वगैरे. आणि जस्ट आम्ही आलो आणि तिकडे कोणीच दिसलं नाही. सो खूप खूप मनाला लागलं ते आणि कदाचित आम्ही तिला वाचवू शकलो नाही. ती जस्ट चालत होती आणि जस्ट पडली ती, तेच निमित्त होतं तिचं जाण्याचं. सो जसा घराचा आम्ही लॉक उघडला, त्यानंतर एक खंडरसारखी जागा जी असते, म्हणजे घरातलं बाई पण वगैरे निघून गेल्यावरती म्हणजे घर घर नाही राहत. सो तसे ही घराची अवस्था होती. आता सध्या आम्ही थोडीशी साफसफाई केली, बट तुम्हाला मी ही जागा दाखवतो. हे बघा, हे काय जास्त नव्हतं, इथे झाडं वगैरे वाढले, इथे खाली पाला पाचोळा जमा झालाय. हे बाथरूम जे होते ते पण घाण झालेत पूर्ण. हे बघा. सो खूप डेंजर अवस्था झाली आहे घराची. इथून आमचा एक रस्ता जातो. हे उमऱ्याचं जे झाड आहे, खूप हिरवगार झाड आहे. असं जे ह्या सावलीत आम्ही बसायचो दर उन्हाळ्यामध्ये, पण या उन्हाळ्यामध्ये बिचारं झाड जे आहे ते सुकलंय, कारण की त्याला पाणी वगैरे देणारं कोणीच नाहीये. त्यामुळे इथे रांजण आहे. संजू मामा म्हणून आमचे एक मामा आहेत आणि त्यांनी हे सगळं धुवून वगैरे पाणी भरून ठेवलं याच्यात. आम्ही येणार आहे म्हणून इथे ड्रम पण भरून ठेवलाय. सध्या इथे पाणी तपतंय. इथे सुद्धा एक टाकी भरून ठेवले. हो शीट गाईस, हे आहेत नंदी बैल आणि पिंड, जे की माझ्या आजीने खूप सांभाळून ठेवलं होतं खूप वर्षांपासून. आणि याची जागा त्या उमऱ्याच्या झाडाची इथे होती, पण हे झाडच सुकलंय. सो इथे पिंपळाचं झाड एक उगतंय, खूप छान आलंय ते, पण सध्या सावलीतच ठेवतो मी. तर थोडासा चाय पिऊया. आणि आल्या आल्या मी थोडंसं कनेक्शन लावलं, कारण की वायरी वगैरे सगळ्या कट केल्या होत्या. सो असे सगळं जाळं तुम्हाला दिसत असेल.
That you slow down time and everything's just fine. I was ocean swimming with
तर आत्ताच आमचे भांडे घासून झालेत आणि आता मी हे जे तुम्हाला झाड वगैरे दिसतंय, त्याच्या खाली जे आहे ते पूर्ण हे बघा, जंगल पूर्ण वाढलंय. हे सगळं मला साफ करायचंय. आणि इथे खाली गांजर गवत असं याला नाव आहे, ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. तर बॅक साईडची पूर्णपणे साफसफाई जी आहे ती मला करायची आहे. आणि काही जे पपईचं झाड आहे जे की किती मोठं झालंय हे बघा, बापरे, आणि याचं खोड जे आहे ते जास्तच मोठं वाढलंय आणि हे पहिल्यांदा इथे आलंय. सो खूप सारे असे पपईचे झाड आहेत, त्याला आपण हात नाही लावणार आहे, कारण की पपई इथे बघू शकता लागले आहेत. तिथे पेरूचं वगैरे झाड आहे, पण ते बाबा जेव्हा मुंबईला येत होते 2 वर्ष आधी, 1.5-2 वर्ष आधी, तेव्हा ते कापून वगैरे आले होते. सो म्हणून त्याची थोडीशी वाढ कमी झाली. ही संपूर्ण जागा जी आहे ती आपल्याला क्लीन करायची आहे. तुम्ही बघू शकता की गांजर गवत वगैरे किती वाढलेत, याच्यात काही बसू शकतं येऊन, कीटक वगैरे, साप वगैरे. इथे खूप सुंदर अशी वेल जी आहे ती आली आहे आणि याला वावडी असं म्हणतात. हे जे तुम्हाला दिसतंय आता बघा, ओ भाई, आम्ही भांडे धुतले होते पण तरी थोडेसे अजून धूळ त्यावर जमा होते, म्हणून पल्लवी जी आहे ती परत धुवून काढते. वा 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 वा, कधी काम न करणारी मुलगी आज काम करते. सो फायनली मी तयार झालो आहे हे जंगल कट करण्यासाठी आणि माझ्याकडे आहे इथे कुऱ्हाड, ही छोटी कुऱ्हाड आहे. ॲक्च्युली मला एक कोयता पाहिजे होता, त्याने चांगलं साफ झालं असतं, पण ते मला इथे कुठेच मिळालं नाही. सो आपल्याला याच्यानेच काम चालवावं लागणार आहे. सो आधी आपण ह्या वर्षाच्या वेल आहेत त्या कट करणार आहोत, त्यानंतर खालचं जेवढं काही असणार आहे ते साफ करूयात. चला,
Just wishful thinking of my life.
वेलीचा प्लॅन जो आहे तो कॅन्सल केला आहे मी, कारण की पप्पा बोलले की हे कट नको करू, कारण की असंच चांगलं दिसतंय. फक्त याला आपण थोडंसं छाटछूट करूया, म्हणजे जे सुकलेले पानं वगैरे आहे ते साफ करूया आणि जे पपईच्या झाडाचे जे सुकलेले पानं आहेत ते आपण काढून टाकूया आधी. वेली आपण असंच ठेवतोय, वेली फक्त वरच्यावर आपण थोडं साफ करूया, जेणेकरून ते थोडंसं चांगलं वाटेल, बघण्यालायक वाटेल. ह्यातच एक लागले आहे हे जंगली बेरीज, याला काहीतरी बोलतात, पण हे टमाटर सारखं दिसतं.
Drifting by until I found a lighthouse in your heart, shining like a beacon of bright stars. How the life go wandering far until I found a lighthouse in your heart, guiding me out the dark. When I'm scared, I send a flare and you're here in a flash. When I ask, oh dear love, where did we come from? You say the light is on. I had the will and mission, but the wrong position. I was open, praying for a sign, until I found a lighthouse in your heart, shining like a Beacon of bright stars. I was a lifeboat wandering far until I found a lighthouse in your heart, guiding me out the dark.
तर सध्या संध्याकाळचे 5 वाजतात आणि मी अंघोळ वगैरे करून रेडी झालोय. दुपारी खूप जास्त ऊन असल्यामुळे मी थोडंसंच क्लीन केलं, त्यानंतर थोडा आराम केला. बाबा मस्त बसले तिकडे. बाबांना खूप करमत असेल. बाबा, करमतंय का?
हा.
करमतंय का?
हो, करमतंय करमतंय.
बाबा मस्त बसले. बाबांना पण आठवण येत असेल, 2 वर्ष झाले घर नाही बघितलं. आम्ही जेव्हा आलो इथे पूर्ण कचरा जमा झाला होता आणि झाडं वगैरे नसायच्या आधी, पण हे एवढे वाढले कारण की कोणाचं लक्षच नाही इथे.
The next day.
The light is on. I had the will and
Good morning guys. सकाळ जीवन मामांकडून आल्यानंतर आम्ही लगेच गहू आणायला गेलो मार्केटमध्ये. आज सकाळ होते. आज आपल्याला काम आहेत. आज परत थोडं किराणाचं सामान जे आहे ते भरायचं आहे. लाकडं जे आहेत, म्हणजे जाळण्यासाठी लाकडं लागणार आहेत, सो ते आपल्याला आणायचे. सध्या साफसफाई चालली आहे. इकडचा जे अंगण होतं ते साफ झालं. मागचं तर आपण कालच केले. फक्त ही जी बाजू आहे मागची ती क्लीन करायची बाकी आहे. इथला जो कचरा होता तो सध्या आम्ही जाळतोय.
mission, but the wrong position. I was open,
Jadhav sir आंघोळ करताय इथे. सध्या आपण चूल पेटवतो आहे आणि हाच खूप मोठा टास्क आहे.
praying for a sign until I found a lighthouse in your heart, shining like a beacon.
ही पपई जी आहे ती पिकली होती, तर मामा इथे वर चढलेत काढायला. हे खूप मोठं झाड आहे. हे झाड जे आहे ना भाई, खूप मोठं वाढलंय. वाव, अजून एवढी पिकली नाहीये, उद्यापर्यंत ही पिकून जाईल. खूप मोठी आहे साईज मध्ये. हे बघा, ऑलमोस्ट हे झालंय. सध्या आम्ही आलो होतो लाकडं तोडायला आणि मागे माझ्या जे बघताय तुम्ही ते लाकडं आम्ही तोडलेत. I am so sorry, me video नाही काढला त्याचा, कारण की ते तोडण्यामध्ये आम्ही लागून गेलो होतो. सो एवढे लाकडं जे आहेत ते आम्ही तोडलेत. जस्ट मी आणि मामा वावरात जाऊन आलोय, म्हणजे शेतात जाऊन आलोय. लाकडं वगैरे बघायचे होते, सो ते बघितले. संध्याकाळी आपल्याला तिकडे जाऊन फोडायचे आहेत. त्यानंतर बैलगाडी जी आहे त्यात लाकडं टाकायचे आहेत आणि मग आपल्याला घरी आणायचे आहेत. आज नळं पण आले होते, म्हणजे पाणी आलं होतं. सो आम्ही फुल ड्रम वगैरे काही ना काही भरून घेतलंय. हे बघा, इथे ड्रम भरलेत आणि बकेट वगैरे. झाडांवर पण मस्तपैकी पाणी मारले म्हणून खूप छान दिसतंय ते सगळे.
Praying for a sign.
जे लाकडं तोडले होते ते आता घ्यायला मी वावरामध्ये आलोय आणि मी इथे बैलगाडी चालवतोय. सध्या मामा जो पाईप होता मध्ये तो काढतायत बाहेर. चालू आहे व्हिडिओ.
Until I found a
आपण बैलगाडी जी आहे ती इथे उभे केली आहे आणि इथे आम्ही काय लाकडं जे फोडले होते त्यात आपल्याला यात टाकायचे आहेत. चला.
When I'm scared, I send a flare and you're here in a flash. When I ask, oh dear love, where did we come from? You say the light is on. I had the will and mission, but the wrong position. I was open, praying for a sign, until I found a lighthouse in your heart, shining like a beacon of bright stars. I was a lifeboat wandering far, until I found a lighthouse in your heart, guiding me out the dark. You guided me out the dark.